चलन दिलं दिलं का? आम्ही काय केलं का तुला? काय केलं का तुला?
अहो काय हे गेल्या 2 महिन्यापासून तुम्ही आम्हाला त्रास द्यायला लागला.
अरे काय केलं? अरे काय केलं का तुला?
काय काय केलं नाही तुम्ही सांगा.
काय केलं का?
आतापर्यंत मी माझ्या 20,000 रुपये दंड केला गाडीला.
नाही.
जागायचं कसं आम्ही?
करत नाही, करत नाही आम्ही.
हा, तुमच्या त्याच्या इथं भोगत्या देवेंद्र फडणवीसच्या ते लागलं तुम्हाला आम्हाला दंड.
आम्ही करत नाही म्हणलो. चाललो आम्ही, चाललो.
दबड.
ए,
हा, थांबा.
जातो आम्ही, चल. या फोटो शूटिंग करा.
हा, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही त्रास द्यायला लागला का? तुमचं नाव सांगा तुम्ही.
तुला दंड केलाय का?
नाव सांगा तुमचं. हो, नाव सांगा तुमचं.
जा जा.
हा, प्रत्येक महिन्यात तुम्ही दंड लागला. काय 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 जागायचं कसं सर्वसाधारण?
आम्हाला जायला करून दे, आम्हाला जायला जागा करून दे.
हा, कसं जागायचं? हे आरटीओ धाराशिव त्यांनी 2 महिन्यापासून झाले अख्ख्या धाराशिव जिल्ह्याला परेशान करून टाकले. आणि सर्व अहो तुम्ही त्या अजमेराची गाडी पकडा की, अजमेराच्या गाड्या पकडा ना. हा, कधी पकडता तुम्ही अजमेराच्या गाड्या? अहो सर्वसाधारण जाऊ लोक मजूर करून जागायला जगू द्या की त्यांनी बी.
मित्रांनो, राज्यामध्ये RTO पोलिसांची कशा प्रकारे दादागिरी सुरू आहे तुम्हाला हा व्हिडिओ बघून नक्कीच समजला असेल. लगातार 2 दिवसांपासून RTO पोलिसांचा त्रास सहन करत असलेल्या धाराशिवमधल्या शेतकरी पुत्राने हा व्हिडिओ जनतेसमोर आणलाय. RTO अधिकारी मागील 2 दिवसांपासून या होतकरू तरुणाला त्रास देत होते. वाटेल तेव्हा त्याच्याकडून पैसे वसूल करत होते. यावेळी तर पोलीस अधिकारी थेट या मुलाच्या शेतामध्ये पैसा वसूल करण्यासाठी आल्याने या मुलाचा पारा चढला आणि त्याने आपल्यावर होत असलेल्या अन्यायाबद्दल वाचा फोडली. हा तरुण संतापल्यानंतर RTO पोलिसांची कशा प्रकारे सळो की पळू परिस्थिती झाली आहे हे आपल्याला या व्हिडिओतून दिसून येत आहे. जेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा कारभार सांभाळलाय तेव्हापासून गोरगरिबांचं आणि शेतकऱ्यांचं जगणं कठीण झालंय. जर एखादा शेतकरी मुलगा आपल्या कष्टातून गाडी घेत असेल आणि आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत असेल, अशा मुलाची गाडी पकडल्यानंतर RTO अधिकारी त्याच्या शेतामध्ये जाऊन अशा प्रकारे त्याच्याकडून पैसा गोळा करत असतील तर याचा विचार करणे फार गरजेचे आहे. ही एकच अशी घटना नाही तर अनेक असे व्हिडिओ आहेत ज्यामध्ये पोलिसांचे असे काळे कारनामे उघड झाले आहेत. हे RTO अधिकारी पैसे वसूल करण्यासाठी त्याच्या शेतात आलेत, उद्या चालून त्याच्या घरामध्ये घुसायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत आणि केवळ हे त्याच्यासोबत नाही तर कोणासोबत सुद्धा घडू शकते. त्यामुळे याचा विचार करणे फार गरजेचे आहे. शेवटी या भाऊने आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडली आणि या RTO पोलिसांचा काळा कारनामा जनतेसमोर आणलाय. त्याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. तुम्हाला अशा भ्रष्ट सरकारी अधिकाऱ्यांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.